पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भारताच्या दौऱ्यावर आलेले पॅराग्वेचे राष्ट्राध्यक्ष सँटियागो पेना पलासियोस यांच्यात नवी दिल्लीत महत्त्वपूर्ण द्विपक्षीय चर्चा. डिजिटल तंत्रज्ञान, कृषी, संरक्षण, रेल्वे, अवकाश तंत्रज्ञान आदी क्षेत्रांमध्ये सहकार्य वाढवण्याच्या संधींचा पंतप्रधान मोदी आणि पॅराग्वेच्या राष्ट्राध्यक्षांनी घेतला आढावा. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नवी दिल्लीतल्या भारत मंडपम इथं आंतरराष्ट्रीय हवाई वाहतूक संघटनेच्या एक्याऐंशीव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत होणार सहभागी. दहशतवाद विरोधातली भारताची भूमिका जगभरातल्या महत्त्वाच्या देशांपर्यंत पोहोचवण्यासाठी सातही शिष्टमंडळांचे यशस्वी दौरे सुरू. देशाच्या जी एस टी अर्थात वस्तू आणि सेवा कर संकलनानं मे महिन्यात दोन लाख कोटी रुपयांचा ओलांडला टप्पा. दहशतवादी कारवायांच्या संदर्भात तपास करण्यासाठी राज्य दहशतवाद विरोधी पथकाचे ठाणे जिल्ह्यातल्या पडघा इथं छापे, सहा जण चौकशीसाठी घेतले ताब्यात. हेरगिरी प्रकरणी दहशतवाद विरोधी पथकानं अटक केलेल्या रवींद्र वर्माला पाच जूनपर्यंत पोलीस कोठडी. आजारावर नियंत्रण ठेवण्यासाठी संयमी जीवनशैली आवश्यक असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं स्पष्ट प्रतिपादन. आणि नक्षलविरोधी मोहिमेला छत्तीसगडमध्ये मोठं यश. सुकमा जिल्ह्यामध्ये सोळा नक्षलवाद्यांचं आत्मसमर्पण, यातल्या सहा नक्षलवाद्यांवरती होतं पंचवीस लाख रुपयांचं बक्षीस. नमस्कार.